हाय सगळ्याला नमस्कार. खाल्ले का पोळ्या बिळ्या? होय होय, तुम्ही खाल्ल्या का पोळ्या?
काम गुंडा इथं
कामगुंडा. तर बघा आम्ही कुठं वर चढलो या भट्टीवर. तरी पालट चालू आहे अशी द्यायला, म्हणजे पालट म्हणजे
वाफ निघून आलो.
वाप निघून म्हणून भट्टी पेटवलेली आहे ना.
लय वरी आलोय आपण, सगळं दिसतंय तेव्हा कारखाना आहे दिसतोय का?
हो का, ही इट आहे का नाही इथं अशी या कच्च्या इटावर इथं भट्टीवर ही करायचे. तरी खाली भट्टी ही आहे. तर बघा असं वाटतं की आम्ही डोंगरावरच कुठल्या तर उभा राहिलोया. हो का, सगळं खालचं दिसतंय कसं कसं काय सगळं भट्ट्या मा हा अगा इष्टी आली आहे का, वाटतं का नाही डोंगरावरच आहे कुठल्या तरी.
इष्टी दिसत नाही, खूप खूप इष्टी आहे.
हो का रोडवरल्या इष्टी ती सगळं दिसतंय.
ओके, किती ओला आहे.
आणि बघा ये बी आमच्या मागं आलंय वर चढून.
ट्रॅक्टर मालकाचा बंगला सुद्धा दिसतोय वरून.
हा
तो
कुठे शिव
ती काय टोपी.
ती लाल टोपी होय.
हम्म
तर निम्म खालचं गाव बी गाव पण दिसतंय आणि
नानाचा बंगला दिसतोय म्हणा इथनं.
दिसतंय का?
हं तो
नाना नाना तुमचा बंगला दिसतोय आम्हाला.
तर काही खालनं असं आणून बघा ही खालनं कशी आणते ते. कुठे गेले बाया ग?
ए हिडीओ काढू नका ह्यांचा.
दिस तुम्ही दिसलाच नाही व, दिसलाच नाही. हो पडलं.
ए पडलं ना म्हणा.
हो का आमची खडांगे पाडली आहे का
पडू दे, काय होतं तेव्हा.
सारखे माग. अहो किती खाली आहे ती आहे का
तुझ्या मुलं पाहिजे.
बघा. तर मला म्हणते ते हिडीमुळंच झालंय सगळं, काय करायचं
अहो चर्चा की थांबली.
असं वाटतंय का नाही? <clears throat> होय त्या इमानासारखं. हा
तायव आय बापाला पाणी आण का
तर म्हणलं आता उरकावं पडलीस ना आपल्या घरातलं ते.
हॅलो
वर ये मग
हॅलो,
हो का मोबाईल कशाचा इटाचा तुकड्याचा
ट्रॅक्टर आणा की त्यांना भाव.
आणखी.
इरबळ काम करून आली इथं. तर पार्लरवाले बी नाही ते कुठे गेले ते कुठं नाही काय माहिती. तर सगळ्या वावसायला
पावसाळा गेल्या त्या ग. हा, इथं आल्या त्या मंदिरात, म्हणून म्हणले जवळ आलो थांबा.
हा. तर बघा डाळ गुळ माझ्या संकटच आहे सगळं. काय करायचं आणि काय नाही, कधी व्हायच्या पोळ्या आणि कधी नाही ते.
काय नाही, कुकरला डाळ कुकरला डाळ होती लगेच.
हा कुकरला आपल्याकडे कुकर नाही घेऊ
आता काय झालं मग झालं पाणी पाणी आलं थोडं खालती थोडं.
मग काय
पाणी चांगलं असलं तर शिजतं
हा, पाणी आहे की चांगलं, शिजतंय लगेच. पण करायला आता नऊच वाजते ना बा संध्याकाळी.
अगं नाही हो, रातभर असं करायचं आणि खायचं बरं.
होय होय, तसं बी आहे की.
मग आता काय करायचं सांग बरं.
मग काय इरबळ काम असते, ते कामाने सुधरत नाही.
ते करायचं
मग काय काय बघा इथं पार्लर मध्ये किती नटले ते आहे का?
काय करते मला मग?
लय चिकन दिसताय हो तुम्ही. हम्म? <laughs> बघा लाजते ते आहे का? झालं का व्यवसायाचं? पोळ्या बिळ्या खाल्ल्या का कशा?
नाही नाही, एकादशी आहे आज.
एखादच आहे काय आज?
हम्म.
मग उद्याच आम्ही करावं काय पोळ्या हो?
हम्म, उद्या करा उद्या.
आहे का नाही?
हम्म, आज करू नका.
तुम्ही नाही काय गेल्या मग?
केले की पण आज नाही, एकादश असल्यामुळं जेवायचं
हम्म
तरी एकटी लेकरं आहेत की
नाही.
हम्म
खायला.
पोर आहे ती.
होय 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 होय. तर चला प्लेकिंग करून घेते. बघा यांची मुलगी पण किती भारी नटली आहे का बया. ट्रॅक्टर आला ते अंधारच पडला, कारण का रोडच्या कडेला आहे ना. काय पिलाय? कितवीला आहे?
आठवी.
आठवीला आहे का? तर बघा आहे का
शिव मला पाणी घे बाळा प्यायला.
असे बघा प्लेकिंग झाले हो का. बघा लयच वाढले होते, लय लसलं म्हणजे आता काय उद्या डोळं सुचते तर बघा फुलच काय. तर म्हणलं तायडाचा आपला सेप द्यावा केसांना, आहे का ना हो?
हा.
तर ते म्हणते ते जरा नटत बिटत जावं की जरा अजून थोड्या वेळाने येत होती की अंधार पडल्यावर.
मग काय सण ते कळत नाही का? हा, काम रोजच आहे.
रात रोजच काम आहे, पण मालकांना काय पाहिजे?
कमेंट मध्ये जरा सांगा त्यांना कसं नटायचं, कसं राहायचं सणासुदीचं.
काम नसल्यावर नटतंय माणूस हो, पण कामात काय करायचं?
हे पुरे.
तर मला म्हणते ते तुझी बी कट करा, तुमची बी कट करून घ्या.
होय का आशा? हे हे पाणी ना मग हा.
हा, केस कट करायला लागतील का नाही? आणते तुला दे.
तर मला म्हणते त्या कट करून घ्या केस. तर बघू म्हणलं
हा, तुम्ही नक्की सांगा केस कट केल्यानंतर वाढतेत का काय होते, सांगा तुम्ही ताईंना जरा.
हा, तर बघू मग आता घेते मी बी कट
हा
चांगले रील बनवते ते बाया.
करून. हो, आणि काही माझ्या जुन्या मैत्रीण बरं का, दोन वर्ष त्यांनी मला ओळख ठेवली आहे. दोन वर्ष झाले काय का नाही?
हा, दोन वर्ष झाले.
हा, तर मला म्हणते ते आलं का ओळखलं का नाही? मी म्हणलं नाही आहो तुम्हाला ओळखलं. तर त्या मला म्हणल्या मी ओळखते तुम्हाला आणि तुम्ही कसं काय मला ओळखत नाही? मग परत ओळख सांगितल्या खुरपणाला गेल्यावरती मग तेव्हा ओळखल्या बघा. तर ह्यांच्या सख्या बहीण आहेत त्या.
हा, आम्ही दोघी बहिणी बहिणी आहेत.
हम्म.
रील्स बनवतात हे. हा.
हम्म. तर चला आता बघू पुढं काय होतंय अजून. तर बघा मी आता घरी आली, तर अशी केस कापले ते बघा. तर आता मागणं कशी दिसते ते काय माहित नाही. हो. असे प्लेकिंग केले ते. तर इथलं थोडंसं कातरलं बघा त्यांनी, काय करायचं काय नाही. हम्म. सोडून दाखवते केस. तर म्हणलं आता थोडंसं नटावं जरा वावसावं. डाळ गोळ बी आणलेलं तसंच राहिलं. तर रात्री कुठेतरी पाऊस पडला वाटतं, तर पावसामुळं कागद आणले ते मालकानं. तर ते कागद आता फाडून हे करा म्हणते ते.
नाही, माझे केवढस केलं ते केस.
ताडाचे वगैरे असे केले ते.
लय छोट.
आणि का माझी अशी केली ती. तर आता परत विचारल्यावर दाखवीन. काय नाही व, लय अवघड हाय जीवनाच, अवघड हाय. कानातलं म्हणलं एक घालावं, हे करावं, तर कशाचं काय आहे आणि कशाचं काय नाही. साडी बिडे सकाळीच बुकलं होतं की आता साडी ती घालावी चांगलं, बांगड्या भराव्या. तरी आता काय शिवी बी येते तोंडात, पण आता काय देत नाही बघा. आबाळ बी का इतकं आबाळ आले आहे का? हम्म. आबाळ आले तर तुम्हाला तिकडे दाखवते मालक काय करते ते. तर फाडून घ्या म्हणते ते कागद. तर दाखवते तुम्हाला कागद, हे कागद तर फाडायचं.
साडेसात हजार आहे, पावणे आठ.
तर गेल्या वर्षी सगळी कागद उंदराने फोडले.
गेल्या वर्षी कुठले आता गे गेल्या पंधरा दिवसात दोन बंडल आणलाय. असं तसं तसं तसं
तर नाही नाही म्हणलं तरी पन्नास साठ हजार माल फडात आहे बघा. त्या टोकापासनं जे आहे ती ह्या टोकापर्यंत एक भट्टी आपुटच लागते आहे का नाही ना?
हा?
एक भट्टीचा आपुटच लागते आहे का नाही? साठ सत्तर हजार माल आहे फडात. आणि ही पाऊस रात्री झालाय म्हणजे शेजारच्या गावाला, आणि पहाट बी इकडं झालाय वाटतं थोडा. आम्ही तर काय झोपेतच होतो. मग त्याच्यामुळं का आता मालकाने पंधरा हजाराची कागद घेऊन आले ते
धर ना.
थांब.
चाप्या नाना.
पाणी आणायचं.
पाणी लागतं.
पाणी तर मग
प्यायचंय.
तो हा तू भरायला आणलं तर चालतंय, प्यायची काय गरज नाही मला.
मगाशी सांगितलंय पाणी घेऊन.
घेऊन सर्दी होती, तू भरायला आणलं. अ- अमर
हम्म.
असं आडवं सगळं उचलायचं, खाल्लं धरायचं सगळं.
खालचा एक पदर निसटला
इकडं इकडं तिकडं हो.
हो. आळूस आलाय. तर आमच्या चार आणि ती चार आठ कागद आम्हाला लागते ती मला.